राज्यातील गरीब पालक व शिक्षक वर्गांसाठी अत्यंत धक्कादायक अशी बातमी. गावातील जीप शाळा बंद होणार, शासनाचा नवीन धोरणाचा परिणाम. नेमकं नवीन धोरण काय म्हणतं बघूया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. आजची ही बातमी लोकमत वृत्तपत्राच्या सौजन्याने. बघा, गावातील जीप शाळा बंद होणार का? महाराष्ट्र शासनाच्या नवीन सा संच मान्यतेच्या धोरणामुळे जिल्हा परिषद शाळांमधील अधिक शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणार असून अनेक शाळांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. यामुळे पंधरा मार्च दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी शिक्षकांनी केली आहे. पूर्वी सहावी ते आठवीकरिता छत्तीस विद्यार्थ्यांवर तीन शिक्षक मान्य होते, मात्र नवीन धोरणानुसार अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षक असतील. यामुळे ज्या शाळांमध्ये सहावी ते आठवीच्या वर्गात वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत तिथे शिक्षकच राहणार नाहीत. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करावे लागेल. यामुळे काही शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नेमकं नवीन धोरण काय आहे शासनाचं? संच मान्यतेच्या नवीन धोरणानुसार अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षक असतील. यामुळे ज्या शाळांमध्ये सहावी ते आठवीच्या वर्गात वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत तिथे शिक्षकच राहणार नसल्याचे सांगितले जाते. एकशे पन्नासपेक्षा कमी विद्यार्थी असतील तिथं मुख्याध्यापक पद राहणार नाही. नंदुरबार जिल्ह्यात सध्या तरी अशी परिस्थिती नसली तरी सर्वत्र कुठेही शिक्षक अतिरिक्त ठरणार नसल्याचे सांगितले गेले. संच मान्यतेचे नवीन धोरण जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे, परंतु जिल्ह्यात एकही शाळा बंद होणार नाही. जिल्ह्यात शिक्षकांची संख्या पुरेशी असल्याने कामकाज चांगल्या प्रकारे सुरू आहे, असं माननीय वंदना वळवी, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार यांनी सांगितले. परंतु या संच मान्यतेच्या नवीन धोरणामुळे अनेक शिक्षक अतिरिक्त ठरतील. साहजिकच खेड्यातील अशा शाळांवर शिक्षक मिळणार नाही, असे विद्यार्थी दुसऱ्या शाळेत स्थलांतर करावे लागतील, म्हणून त्या शाळा बंद होण्याचा धोका आहे. तेव्हा नवीन संच मान्यतेचे निकष त्वरित रद्द करावे अशी मागणी शिक्षक संघटनाकडून होत आहे. धन्यवाद मित्रांनो.